वर्षाच्या अखेरच्या दिवशी पार्टी होती. त्या पार्टीनंतर रोशनीच्या नवऱ्याचे तीन मित्र तिच्या नवऱ्यासमोरच रोशनीसोबत नको ते करायचा प्रयत्न करत होते. नंतर रोशनीने. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्हाला रंगसांज मराठी कथाकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही कथा एका गरीब आणि निर्व्यसनी मुलाची आहे, निशांतची. घरची परिस्थिती खूप नाजूक होती, पण त्याचे स्वप्न खूप मोठे होते. त्याला एक मुलगी आवडत असे, रोशनी. रोशनीची परिस्थिती निशांतपेक्षा थोडी बरी होती. निशांत दिसायला चांगला असल्याने रोशनी पण त्याच्या प्रेमात होती, पण तिचे प्रेम हे मनापासून नव्हते. ती अजून चांगल्या प्रेमाच्या शोधात होती. नंतर निशांतला रोशनीवर जीवापाड प्रेम होते. तो रोशनीची खूप काळजी करत होता. नंतर कॉलेजला प्रवेश घेण्यासाठी रोशनीकडे पैसे कमी होते आणि निशांतकडे त्याच्यापुरते पैसे होते. रोशनी नाराज होऊन बसली होती, कारण तिला पूर्ण फीस भरल्याशिवाय प्रवेश भेटणार नव्हता. जेव्हा निशांतला माहीत झाले की रोशनीकडे फीस भरण्यासाठी पैसे नाहीत, त्याने त्याच्या जवळचे पैसे रोशनीला दिले. नंतर रोशनीला प्रवेश भेटला आणि निशांतला एक वर्ष घरी राहावे लागले. त्या एका वर्षामध्ये निशांतने खूप काम केले आणि त्याला नंतर कॉलेजला प्रवेश भेटला. कॉलेज संपल्यावर रोशनीला एका मोठ्या घरचे लग्नासाठी मागणे आले. मुलाच्या घरी खूप चांगले होते. रोशनीने पण लग्नासाठी हो म्हटले. रोशनीचे लग्न जमले जमले हे कळताच निशांत लगेच रोशनीला भेटायला गेला. तो रोशनीला म्हणाला, रोशनी, तुझ्या आई वडिलांनी जबरदस्तीने हे लग्न ठरवले असेल तर तू आता आत्ताच चल माझ्या सोबत, आपण मंदिरामध्ये लग्न करू. निशांतने रोशनीचा हात धरला आणि ते तिला चल म्हणाला. रोशनीने लगेच हात झटकला आणि ती निशांतला म्हणाली, माझ्या आई वडिलांनी जबरदस्तीने लग्न नाही ठरवलं, मी माझ्या मर्जीने लग्न करते. हे ऐकून तर निशांतला धक्काच बसला आणि तो म्हणाला, रोशनी, मी तुझ्यावर किती प्रेम करतो, माझं काय होणार याचा विचार केला का तू? रोशनी म्हणाली, जीवनात सर्व काही प्रेम नसतं. मला तुझ्यासोबत लग्न करून जिंदगीभर मजुरी नाही करायची. तुझ्याकडे काय आहे? काहीच नाही. आणि माझं तुझ्यावर प्रेम पण नव्हतं आणि यानंतर मला परत कधी भेटू नको.
रोशनी खूप काही बोलून निघून गेली. आता निशांत पुरता तुटला होता. त्याने ज्या मुलीवर एवढे प्रेम केले तिने तर. आता त्याने ठरवले की जीवनात काहीतरी करायचे आणि तो त्या कामाला लागला. नंतर रोशनीचे लग्न झाले. लग्न झाल्यावर रोशनी दोन तीन महिने एकदम खुश होती. नंतर तिच्या समोर तिच्या नवऱ्याचे एक एक व्यसन दिसू लागले आणि त्यांच्यामध्ये भांडण होत असे. रोशनीच्या नवऱ्याचे दोन तीन मित्र नेहमी तिच्या घरी यायचे. त्यांची नजर रोशनीवर होती. ते रोशनीला त्या नजरेने बघायचे. रोशनीने दोन तीन वेळेस तिच्या नवऱ्याला सांगितले की तुमचे मित्र माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघतात. पण तिच्या नवऱ्याने रोशनीलाच मारले आणि तो रोशनीला म्हणाला, खबरदार जर पुन्हा माझ्या मित्राबद्दल असं बोलली तर. रोशनीचा नवरा आता खूपच पीत असे आणि रोज रोज पण भांडण करत असे रोशनीसोबत. नंतर रोशनीचे सासरे आणि सासू याला कंटाळून दूर राहू लागले. आता रोशनी आणि तिचा नवराच घरी राहत होते. आता तर तिच्या नवऱ्याचे मित्र घरी येऊन तिथेच पार्टी करायचे. आता हे वर्ष संपणार होते आणि नवीन वर्ष लागणार होते. वर्षाचा शेवटचा दिवस होता. रोशनीच्या घरी त्याच्या नवऱ्याची आणि त्याच्या तीन मित्राची पार्टी होती. पार्टीमध्ये तर रोशनीचा नवरा आणि त्याचे मित्र पिऊन तिथेच झोपले. नंतर रोशनीच्या नवऱ्याचे मित्र उठले. त्यांनी त्यांची रोशनीवर अगोदरच वाईट नजर होती. मग त्यांनी रात्रीच रोशनीसोबत ते वेगळं करायचा प्रयत्न केला. रोशनी ओरडत होती. तिच्या नवऱ्याला ती उठत होती. तिचा नवरा उठला तरी पण तो काहीच नाही बोलला आणि तो फक्त बघत होता. तिच्या नवऱ्याचे तीन मित्र तिच्यासोबत तिच्या नवऱ्यासमोरच रोशनीसोबत. रोशनी कशी तरी त्यांच्याजवळून दुसऱ्या रूममध्ये गेली. तिने लगेच पोलिसांना फोन केला आणि लवकर बोलवून घेतले. तिथे पोलीस आले आणि रोशनीने बघितले निशांत हा पोलीसमध्ये होता. त्याने रोशनीच्या नवऱ्याला आणि त्याच्या मित्रांना पकडले. रोशनीला खूप पश्चाताप झाला होता निशांतला बघून, कारण तिने निशांतला त्याची परिस्थिती बघून त्याच्यासोबत लग्न केले नव्हते आणि पैशासाठी तिने दुसऱ्यासोबत लग्न केले. आज निशांत पोलीसमध्ये आहे.
रोशनीचा नवरा तिच्यासोबत कसं वागतो ते तिने निशांतला सांगितले. नवऱ्याच्या तीन मित्रांनी नवऱ्यासमोरच तिच्यासोबत. नंतर निशांतने त्या सर्वांना शिक्षा दिली. निशांतचे पण लग्न झाले होते. नंतर रोशनी बघत होती की निशांत आणि त्याची बायको खूप खुश राहतात. तिला आता तिची चूक कळाली होती की तिने त्याची परिस्थिती बघून त्याला नकार दिला होता.